नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की काव्यानी काल ठरवलं होतं की आपण आय एसच्या परीक्षेवर फोकस करायचा आणि सध्या डिवोर्स घ्यायचा नाही असं तिने आपल्या वकिलाला सांगितलं होतं. पण पुन्हा तिचा विचार बदलला आणि ती वकिलाला फोन करते. तर वकील हा पार्थच्या ऑफिसमध्ये असतो. दोघंजण चहा घेत असतात आणि तेवढ्यात काव्याचा फोन येतो की सर, तुम्ही म्हणाला होता की तुमचा जर विचार बदलला तर मला फोन करा म्हणून. सर, माझा विचार बदलला आहे, मला आत्ताच्या आत्ता डिवोर्स हवा आहे असं बोलल्यानंतर ते वकीलसुद्धा थोडेसे आश्चर्यचकित झाले आणि ते म्हटले हो ठीक आहे, पण माझ्या ऑफिसचं काम चालू आहे. काव्या खूप तापलेली असते आणि ती वकिलाला बोलते की सर, मी कुठे भेटू शकते तुम्हाला आत्ताच्या आत्ता? तर ते सर बोलतात की ठीक आहे, हो हो, काम डाऊन कम डाऊन, कुठे भेटू शकते मी तुम्हाला, मी लगेच सर तुमच्या ऑफिसला येते. तर सर तिला बोलतात की अगं मी इकडे आहे, माझ्या जरा ऑफिसचं काम चालू आहे, तर मी घरी येऊ का? मग तिला आठवतं की आई बाबा बाहेर गेलेले आहे, तर त्यांना यायला दोन तीन तास लागतील. त्यावर काव्या बोलते की हो ठीक आहे, तुम्ही घरीच या. आणि ती आता मित्रांनो वकिलाला पत्ता सांगते आणि ते चहा घेत असल्यामुळे त्यांना पत्ता लिहून घ्यायचा असतो. तर पार्थ बोलतो ठीक आहे, तुम्ही सांगा मी लिहून घेतो. तर पार्थ हा पत्ता नोट करायला लागतो. काव्या आता ते सरांना पत्ता सांगू लागते की G P road plot number सात, मोहिते सदन. आणि तो पत्ता पार्थ लिहून घेत असतो. जेव्हा मोहिते सदन म्हटलं ना तर तेव्हा पार्थच्या पायाखालची जमीन सरकून मित्रांनो पार्थ हा एकसारखा एकटक बघत होता. त्याला करावं काहीच सुचत नव्हतं. सर बोलतात की हे बघा लिहिलं, मी आजच येतो आणि आजच तुमच्या डिवोर्स केसची फाईल आपण सुरू करू. हे पार्थने ऐकल्यानंतर पार्थला खूप असा एकसारखा बघत असतो मित्रांनो. आणि आता ते सर फोन ठेवतात आणि पार्थला बोलतात की काय म्हणायचं पार्थ, काहीच कळत नाही. ते हसून बोलतात की क्लायंटचं काहीच कळत नाही आणि आता हे बघा, तुम्ही मगाशी तुमच्या बायकोचं फार कौतुक करत होता ना, आय एसची परीक्षाची तयारी करत आहात म्हणून, हेही क्लायंट असंच आहे, हे ह्या पण आय एसची तयारी करत आहेत आणि त्यांना अगोदर म्हटल्या की काल मला डिवोर्स नको आहे, मला आय एसच्या परीक्षेवर फोकस करायचा आहे आणि आता लगेच बोलवतात की आत्ताच्या आत्ता घरी या आणि माझी डिवोर्स केसची फाईल चालू करा. पार्थ एकसारखा बघत असतो. पार्थ काहीच बोलत नाही. बोलतात की ह्या बाई पण आय एसचीच परीक्षा देत आहेत, ह्या जर का पास झाल्यात ना तर बाकीच्यांचं काही खरं नाही बरं का. असं बोलल्यानंतर तरीही पार्थ काहीच बोलत नाही मित्रांनो, तो सारखा खूप त्याला धक्का बसतो. आणि आता ते सर पेपर घेऊन जातो मी मिस्टर पार्थ असं म्हणून ते पेपर घेऊन तिथून निघून जातात. एक मिनिट बघू, पत्ता बघून निघायला लागतात ते. पार्थ मात्र मित्रांनो काहीच बोलत नाही. पार्थ हा फक्त एकसारखा बघत असतो. ते आता नंदिनी आणि गुरुजी यांच्यामध्ये चर्चा चालू असते. नंदिनी ही गुरुजींना विचारते की गुरुजी तुम्ही सांगा मी आता काय करू, मला काय करावं हे काहीच कळत नाही, गुरुजी तुम्हीच आता सांगा. गुरुजी बोलतात की मला भेटण्या अगोदर तू जे करणार होतीस ना ते तू कर. गुरुजी बोलतात की कारण तू जे एक पर्व संपवत नाही तोपर्यंत दुसरा अध्याय सुरू होणार नाही. नंदिनी बोलते की म्हणजे खरंच सगळं संपवू? गुरुजी बोलतात की संपव, सगळं संपव, पुन्हा नव्याने सुरुवात कर. तू मोकळी हो, तरच ज्या कळा सोसल्या आहेत त्यांच्या कळ्या होतील आणि त्यालाही मोकळं कर. पुन्हा एकदा गुरुजींना विचारते की गुरुजी खरंच मी काय करू ते सांग. गुरुजी बोलतात की तुला सांगणं हे माझा धर्म आहे आणि तू समजून घेणे अर्थ आहे तुझा. दुःखाला लळा लावलास तू, आता तू जिथे जाशील ना तिथे शोधत येईल तुला. मागे टाक सगळं आणि सगळ्यात गुंतूनसुद्धा मोकळी राहा. आता गुरुजी नंदिनीला सांगतात की हसून मग बघ या आसवांचे सुद्धा कसे मोती बनतील. नंदिनी बोलते की गुरुजी मला काही कळलं नाही. गुरुजी बोलतात की संकेत देणं हा माझा धर्म आहे आणि अर्थ शोधणं हे तुझं कर्तव्य आहे. मी इतकंच सांगन नंदिनी की जे अटळ आहे ते होणारच. गुरुजी पुढे बोलतात की ह्या वेळेस जे ठरवलं आहे ते तू कर, मोकळी हो आणि त्यालाही मोकळं कर. आता मात्र मित्रांनो नंदिनीला कळतं की म्हणजे मी जीवाला डिवोर्स देऊ. इकडे आता मिथुन काका हे जीवासोबत चर्चा करत असतात की बाबा कुठली गोष्ट तू आजही माझ्यापासून लपून ठेवलेली आहे आणि काय गोंधळ घालून ठेवलेला आहे ताटामध्ये ते सांग तू मला. आता मात्र मित्रांनो जीवा हा उठून उभा राहतो आणि बोलतो की मी काव्याला पत्र पाठवलं आहे. मिथुन काकाही लगेच उठून उभा राहतात की काय काय लिहिलं आहे तू पत्रामध्ये. आता काका जीवाला बोलतात की अरे तू पत्र पाठवलं पण कसं पाठवलं, पोस्टाने पाठवलं की कबुतरानी की बाण करून असं फेकून दिलंय. जीवा बोलतो की काका मस्करी का करतात, तर काका बोलतात की अरे मस्करी तू करत आहेस, कुणाला एकीला तरी निवड, नंदिनी की काव्या. तुला गुलाबजामुन पाहिजे, तुला रसगुल्ला पाहिजे, सगळं पाहिजे आहे तुला. आता मात्र जीवा ओरडतो की काका गोंधळ झाला आहे माझा, काय करू मला काहीच कळत नाही. आता जीवा बोलतो की काका तेव्हा माझं डोकं काम करत नव्हतं. तर काका बोलतात की आणि आत्ता तुझं डोकं काम करतं? तुझं डोकं जर काम करत असतं ना जीवा, तर तू काव्याला पत्र पाठवण्याचा हा मूर्खपणा केलाच नसता. जीवा बोलतो की नाही काका, मी आतापर्यंत मूर्ख होतो पण आता नाही. मी आता काव्या नावाच्या चॅप्टरला फुल स्टॉप द्यायचंच ठरवलंय. मी त्या पत्रामध्ये स्पष्टपणे लिहिले की आता याच नोटवर आपण फुल स्टॉप घेऊया. सगळं काही मी संपवलंय काका. काका बोलतात की अरे जीवा, पहिलेही तुमचं ह्याच चॅप्टरवर बोलणं झालं होतं ना, पहिलेच पाढे पंचावन्न, का लिहिलं तू तिला पत्र? नाही काका, काव्याच्या आठवणीमध्ये काका मी नंदिनीला काहीही बोललो, कसंही वागवलं अरे तिला, त्यामुळे मी ते पत्र लिहिलं. कारण की बोललेलं हे हवेमध्ये निघून जातं आणि जे लिहिलेलं आहे ना तर ते काका शाश्वत राहतं. म्हणून मी तिला पत्राद्वारे लिहिलं की सगळे आठवणी बाई इथंच थांबव. आणि काका मी त्यात स्पष्टपणे लिहिलंय. मित्रांनो, हे जेव्हा जीवा बोलत असतो ना तर तेव्हा त्याचं हृदय हे भरून आलेलं असतं. तो सांगतो की काका मी काव्याला पत्रात लिहून कळवलं की आता यापुढे आपला कसलाही संबंध नाही, आपण हे इथेच थांबू. तर काका बोलतो की अरे तू काव्याच्या आठवणीमध्ये नंदिनीला तू कधीही स्वीकारणार नाहीस जीवा, असं कसं सांगू रे मी तुला, असं मिथुन काका त्याला अगदी इमोशनल होऊन मित्रांनो बोलत असतात. माझा जीवा असा कधीच नव्हता, कन्फ्युजन हा जीवा कधीच नव्हता. तू काय हे कन्फ्युजन डाउनलोड करून ठेवलंय जीवा? मी तुला लहानपणापासून ओळखतो की असा जीवा माझा कधीच नव्हता. अरे काव्यासोबत जर लग्न झालं असतं ना तर ही वेळच आली नसती. लहानपणापासून असं कधी निवडण्याची वेळच आली नाही ना काका. आणि काव्याचंही लग्न करून ती जर दुसरीकडे गेली असती ना तर ती समोर आलीच नसती. ती समोर आली ना तर त्या आठवणी येतात. तर मग त्याने पार्थ दादासोबतचं नातं अजूनही ॲक्सेप्ट केलं नाही आहे. तिने जर ते नातं ॲक्सेप्ट केलं असतं ना तरीही ते सोपं होतं. आता मात्र मिथुन काका चिडून बोलतात की काय सोपं होतं आणि काय सोपं नव्हतं. अरे जीवा, सगळ्यांनी आपल्याला आयतं द्यायचं का? स्वतःचेही काहीतरी निर्णय असतात अरे, ते आपण इथून घ्यायचे असतात. मित्रांनो, मिथुन काका खूप इमोशनल होऊन जीवाला मात्र आता बोट दाखवून समजावण्याचा प्रयत्न करत असतात. आयुष्यामध्ये काय चांगलं असतं आणि काय वाईट असतं याचा तुला एक गुणधर्म सांगतो बघ जीवा मी.
एक मित विद्यार्थी होता, खूप हुशार होता तो विद्यार्थी खूप हुशार होता. खूप दहावीचा विद्यार्थी खूप हुशार होता. पण बापाचं स्वप्न होतं ना की ह्या मुलाला आपण सायन्सला घालूया. बापाचं स्वप्न होतं मुलगा सायन्सला घालून सायकॉलॉजिस्ट होईल. पण त्या बापानं त्या मुलाचा विचार केला नाही, त्याचा मनाचा विचार केला नाही. तो मुलगा पण मूर्ख, कारण स्वतःचा निर्णय त्याला घेता आला नाही. जायचं होतं आर्टकडे, पण बापाचं म्हणणं होतं सायन्स घे. तर न घर का आणि न घाटका, काय झालं त्याचं? त्याच्या बापाचं म्हणणं होतं माझ्या मुलाने माणसाच्या मनातील कोडे सोडावे. साधं दोन ओळीचं शब्दकोडं सुटत नाही त्याला. म्हणजे मिथुन काका तू? हो, मीच तो. माझी आई म्हणायची, जिचा हात पकडशील ना असा घट्ट, तर तिचा हात तू शेवटपर्यंत सोडू नकोस. जी पण निवडशील ना, तर तो आता जीवाच्या डोक्याला हात लावून सांगतो, इथून नाही, इथून हृदयापासून निवड. जीवा, आता नंदिनीला, आता काव्याला बाय केलं ना तू, निदान नंदिनीला तरी ॲक्सेप्ट कर ना, करणार आहेस का? आता मात्र जीवा मागे फिरून बघतो मित्रांनो. जीवाने मागे पाठ फिरून बघितल्यानंतर आता मात्र मिथुन काका त्याला बोलतात की अरे आठव, जेव्हा खाली पोलीस आले होते ना, तेव्हा हाच जीवा पोलिसांना धमकावून सांगत होतास की माझी बायको आहे ती. आणि आज तो जीवा कुठे गेला आहेस रे, कुठे पाणी मुरत आहे जीवा? आता मात्र जीवा पुन्हा पाठ फिरून बघतो. बोलतो की काका, मला आता काहीच करावंसं वाटत नाही, ना लग्न ना संसार. आता काव्या ही चकरा मारत असते, किती वेळ झाला यांना फोन करून, कधी येणार आहेत हे ॲडव्होकेट किल्लेदार? आणि तेवढ्यात तिची दरवाजाची बेल वाजते आणि आता काव्या मित्रांनो दरवाजा उघडणार. आता दरवाजामध्ये ॲडव्होकेट किल्लेदार येऊन पोहोचलेले असतात आणि आता काव्या बोलतात की मिस्टर किल्लेदार, ते हो असं बोलतात. आणि आता मित्रांनो खूप ट्विस्ट बघायला मिळत आहे आपल्याला. काव्या ॲडव्होकेट किल्लेदारांना आत या म्हटल्यानंतर लगेच ते आत येऊ लागतात आणि त्यांच्या पाठीमागे पार्थ उभा राहतो. काव्यानी आता पार्थला बघितलेलं असतं आणि काव्या ही एकसारखी पाहत असते. इकडे आता नंदिनी ही गुरुजींसोबत चर्चा करून झाल्यानंतर तिथून निघते. तेवढ्यात तिथे मानिनी काकू येतात आणि त्या बोलतात की अगं नंदिनी, का चाललीस, मार ना गप्पा. तर नंदिनी बोलते की नाही आई, मला एक काम आठवलं, मी ते करून येते. आणि आता मानिनी काकू गुरुजींना बोलतात की हिला काय झालं? तर गुरुजी बोलतात की तिला उत्तर सापडलं. मानिनी काकू शिऱ्याची वाटी ही गुरुजींच्या हातामध्ये देत आहे आणि मानिनी काकू बोलतात की कसलं उत्तर? गुरुजी बोलतात की मानिनी, तुला खूप प्रश्न पडतात, खूप छान झाला आहे शिरा देखील खूप छान विरघळले आहे, पण मानिनी तुझ्या संशयाचं काय, तो विरघळला आहे का? आणि आता गुरुजी बोलतात की तुझी शोध मोहीम. आता मात्र मानिनी काकू थोड्याशा लाजतात आणि बोलतात की गुरुजी, तुमच्यापासून काय लपवून ठेवायचं आहे? खरं सांगा, ह्या मुलांच्या मनामध्ये काय चालू आहे ना, तर ते काहीच कळत नाही. मी खूप शोधण्याचा प्रयत्न करते. सगळ्यांकडे अगदी माझं अगदी बारीक लक्ष असतं. नंदिनी, जीवा, काव्या. तर गुरुजी बोलतात की अगं पार्थ, पार्थचं तर काय, पार्थ हा साधा सरळ आणि त्याचं आयुष्यही तसंच साधं सरळ सोपं शांत. गुरुजी बोलतात की अगं नाही, शांत माणसाच्या आयुष्यामध्येही शांततेतच वादळ येतं. तर मानिनी काकू बोलतात, वादळ? पार्थच्या आयुष्यात कसलं आलं वादळ? आयुष्यामध्ये वादळ आलंही असेल किंवा येईल. आता ते विस्कटायचं की काय करायचं हे त्याचं तोच ठरवेल. आता मात्र मानिनी काकू खूप नाराज होतात मित्रांनो. आता मात्र मित्रांनो काव्या यांना किल्लेदार वकील बोलतात की हॅलो. ते एकसारख्या पार्थकडे बघत असतात आणि त्यांना विचारतात की तुमचं पूर्ण नाव काय? तर ते सांगतात समीर किल्लेदार. आता मात्र काव्याची खात्री होती की हा पार्थचा मित्र आहे आणि किल्लेदार त्यांना विचारतात तुमचं पूर्ण नाव काय? तर काव्या बोलते आपण नंतर मीटिंग ठरवू, नंतर भेटू. तर वकील बोलतात की तुम्ही हे आधीच का नाही सांगितलं? तर काव्या हे मिस्टर पार्थ आणि पार्थ ह्या मिस्टर मिसेस काव्या देशमुख अशी त्यांची ओळख करून देतात. समीर यांची खात्री होते की म्हणजे हे दोघे नवरा बायको आहे. आता मात्र ते पार्थला बोलतात की thank you इथपर्यंत ड्रॉप केल्याबद्दल मिस्टर पार्थ, येतो मी. आणि ते तिथून निघून जातात. आता मात्र काव्या आणि पार्थ हे सारखे एकमेकांकडे बघत असतात. काव्या पार्थला बोलतात की या ना आत या, काय घेणार, चहा कॉफी? तर पार्थ बोलतो की फिलिंग्स, मी काल रात्री रेड पेस्ट्री जी तुमच्यासाठी आणली होती ना, त्याच्या फिलिंग्स घेणार मी. गुढीपाडव्याच्या दिवशी जो मी तुम्हाला गजरा दिला होता त्याच्या फिलिंग्स घेणार मी. तुम्ही कडुलिंबाची पानं खाल्ली ती जी काळजी होती माझ्या मनात ती परत घ्यायला आलो मी. नको असलेल्या लग्नात तुम्ही जी वडाच्या झाडाला सप्तपदी घातली ना, ती परत घ्यायला आलो मी. आपुलकी परत घ्यायला आलो आहे मी. नवरा म्हणून माझा जर तुम्हाला त्रास होत असेल, जर माझ्याकडून काही त्रास होत असेल तर मी त्याची काळजी घेईन. जर माझाच तुम्हाला त्रास होत असेल नवरा म्हणून, तर आजपर्यंत मी काहीच माझा तुम्हाला त्रास होणार नाही. असं बोलून आता मात्र पार्थ तिथून निघून जातो. काव्या मात्र एकसारखी इमोशनल होऊन त्याच्याकडे बघत असते. इकडे आता नंदिनीही आपल्या रूममध्ये पूर्ण कपडे अस्ताव्यस्त फेकत असते. सगळं जुळण्याचा प्रयत्न करत होते मी आणि तेच संपवून टाकावं लागू राहिलं असं बोलून ती खूप रडत असते मित्रांनो. बघूया आता उद्याच्या भागामध्ये काय घडणार आहे. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.